गाव तिथं एस टी या धोरणातून एस टी महामंडळ जास्तीत जास्त भागात पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. आता एस टी महामंडळ नव्या दोन हजार दोनशे बसेस घेणार आहे. बसेस बांधणीचं काम अशोक लेलँड कंपनीला देण्यात आलं असून सुमारे शंभर नव्या बसेस Kolhapur विभागाला मिळतील अशी माहिती एस टी महामंडळाचे उपमहाव्यवस्थापक तथा पालक अधिकारी वीरेंद्र कदम यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील महायुती सरकारनं एस टी प्रवाशांसाठी विविध सवलत योजना जाहीर केल्यात. त्यामध्ये महिलांना तिकीट दरात पन्नास टक्के सवलत आणि पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास यांचा समावेश आहे. या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रत्येक एस टी विभागात पालक अधिकारी नियुक्त करण्यात आलेत. Kolhapur एस टी विभागाच्या पालक अधिकारी पदाची जबाबदारी उपमहाव्यवस्थापक वीरेंद्र कदम यांच्यावर सोपवण्यात आली आहे. आज वीरेंद्र कदम Kolhapur आत आले होते. त्यांच्या हस्ते Kolhapur आगारातील गुणवंत चालक, वाहक आणि यांत्रिकी विभागातील कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना वीरेंद्र कदम यांनी एस टी महामंडळाला प्रवाशांचा वाढता प्रतिसाद असल्याचं सांगितलं. लवकरच राज्याच्या एस टी महामंडळाच्या ताफ्यात नव्या दोन हजार दोनशे बसेस येणार आहेत. त्यापैकी शंभर बसेस Kolhapur एस टी विभागाला देण्यात येतील असं वीरेंद्र कदम यांनी सांगितलं.
आमची आता आम्ही आता आम्ही म्हणजे बावीसशे गाड्यांचा आम्ही आता आदेश अशोक लेलँडला देतो आहे. त्यावेळेला आम्ही Kolhapur विभागाचा निश्चित विचार करू करू. कुसेकर साहेबांनी सांगितलेलंच आहे की Kolhapur विभागाला एक एक शंभर जादा गाड्या आम्ही देणार आहोत.
प्रवासी राजा, कर्मचारी राजा यांसारख्या अभिनव उपक्रमातून एस टीची लोकप्रियता आणि कार्यक्षमता वाढवण्यात येते असंही वीरेंद्र कदम यांनी नमूद केलं. यावेळी विभाग नियंत्रक अनघा बारटक्के, विभागीय वाहतूक नियंत्रण अधिकारी संतोष बोगरे यांच्यासह एस टीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.